बांगलादेशचे अंतरिम अध्यक्ष आणि पंतप्रधान Muhammad Yunus यांच्याकडून भारताला डिवचण्याचे प्रकार सातत्यानं सुरू आहेत. पाकिस्तानच्या जनरलला Muhammad Yunus यांनी एक पुस्तक भेट दिलंय आणि या पुस्तकामध्ये बांगलादेशच्या नकाशात भारताचा देखील भूभाग दाखवण्यात आला आहे. Muhammad Yunus हे सातत्यानं भारताविरोधात का भूमिका घेत आहेत, त्यांना यातून नेमकं काय दाखवायचंय आणि त्यांना पाकिस्तानसोबत मिळून भारताविरोधात काही कटकारस्थान रचायचे का, पाहूया त्या संदर्भातला एक रिपोर्ट.
मोहम्मद युनुसच्या भारत विरोधी कारवाया सुरूच. पाकिस्तानी जनरलला दिलेल्या भेटीत वादग्रस्त नकाशा. भारताची 7 राज्य बांगलादेशी नकाशात दाखवली. बांगलादेशचे अंतरिम पंतप्रधान Muhammad Yunus यांचा पाकिस्तान प्रेम हल्ली फारच उफाळून येत आहे आणि याच प्रेमातनं त्यांनी पाकिस्तानचे लेफ्टनंट जनरल Sahir Shamshad Mirza यांना बांगलादेश भेटीसाठी बोलावलं. पण या भेटीत दोघांनी भारताविरोधी कुरापती उकरून काढण्याचा प्रयत्न केला. रविवारी पाकिस्तानी लेफ्टनंट जनरल Sahir Shamshad Mirza आणि बांगलादेशचे अंतरिम पंतप्रधान Muhammad Yunus यांची भेट झाली. भेटीदरम्यान युनुस यांनी आर्ट ऑफ ट्रायम्फ नावाचं पुस्तक भेट दिलं. याच पुस्तकाच्या मुखपृष्ठावर बांगलादेशचा वादग्रस्त नकाशा आहे. या नकाशानुसार भारताच्या ईशान्येकडील मिझोरम, त्रिपुरा, मणिपूर, मेघालय, नागालँड, आसाम आणि अरुणाचल प्रदेश ही राज्य बांगलादेशचा भाग म्हणून दाखवण्यात आली आहे. बांगलादेशातील कट्टरपंथी मुस्लिम गट या नकाशाचा वापर Greater Bangladesh म्हणून करतं. नेमका हाच फोटो Muhammad Yunus यांनी सोशल मीडियावर पोस्ट करून भारताला डिवचलाय.
यांचं सरकार बांगलादेशमध्ये उलथवून टाकल्यानंतर आता बांगलादेशमध्ये भारत विरोधी भूमिका घेणारं सरकार त्या ठिकाणी आलेलं आहे आणि Muhammad Yunus हे मागच्या काही काळामध्ये वेळोवेळी भारत विरोधी विधानं, त्याचबरोबर भारत विरोधी पॉलिसी करताना स्पष्टपणे आपल्याला दिसून येत आहेत. Greater Bangladesh या कन्सेप्टच्या अनुसार भारताचा भूभाग असणाऱ्या नॉर्थ ईस्टर्न स्टेटला सुद्धा बांगलादेशशी जोडून दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय आणि अशा प्रकारचा नकाशा हा ज्यावेळेस पाकिस्तानचे जॉईंट चीफ ऑफ स्टाफ बांगलादेशच्या भेटीवर त्या ठिकाणी येत आहेत, त्यावेळेस बांगलादेशचे सध्याचे अंतरिम सरकारचे प्रमुख Muhammad Yunus हे एक पुस्तक त्यांना भेट देत आहेत आणि त्या पुस्तकाच्या कव्हरवर अशा प्रकारच्या ग्रेटर बांगलादेशचा नकाशा आहे. म्हणजे सरळ सरळ पाकिस्तान आणि बांगलादेश हे एकत्रितपणे येऊन भारताला तोडण्यासाठी प्रयत्नरत करताना आपल्याला येणाऱ्या काळामध्ये दिसून येतील.
बांगलादेशात शेख हसीना यांचं सरकार कोसळल्यानंतर Muhammad Yunus अंतरिम पंतप्रधान पदावर विराजमान झाले आहेत. यानंतर गेल्या 10 महिन्यात Muhammad Yunus यांच्या भारतविरोधी कारवाया सुरूच आहेत. आधी चीनशी जवळीक वाढवण्याचा प्रयत्न करणाऱ्या युनुस यांनी आता पाकिस्तानसाठी दारं खुली केली आहे.
भारतासमोर 3.5 फ्रंट ऑफ वॉरचा नवीन खतरा निर्माण झालेला आहे, ज्यामध्ये चीन, पाकिस्तान आणि दहशतवाद या खतऱ्यासोबतच आता बांगलादेशचा नवीन धोका निर्माण झालेला आहे. मागच्या काही काळामध्ये पाकिस्तान आणि बांगलादेश यांचे संबंध दृढ होताना त्या ठिकाणी दिसत आहेत आणि मुळातच बांगलादेशमध्ये जो उठाव झाला त्याला फूस इस्लामिक एक्स्ट्रीमिस्ट ऑर्गनायझेशनची, त्याचबरोबर पाकिस्तानच्या ISIचीच होती, हे आता उघड झालेलं आहे. पाकिस्तानचे महत्वाचे लष्करी अधिकारी हे आता बांगलादेशमध्ये त्या ठिकाणी जात आहेत, गुप्तपणे त्यांच्यामध्ये चर्चा होत आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये पाकिस्तान आणि बांगलादेश एकत्रितपणे भारताच्या सुरक्षा व्यवस्थेला कशा प्रकारे नवीन धोका निर्माण करू शकतील याविषयी त्यांची चर्चा सुरू आहे.
Muhammad Yunus यांनी भारताकडे वाकड्या नजरेनं पाहण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये. यापूर्वी देखील चीनच्या धर्तीवरनं युनुस यांनी भारताला धमकावलं होतं. Muhammad Yunus यांनी चीनसाठी बांगलादेशचे दरवाजे खुले केले. चीनने समुद्रमार्गे बांगलादेशात व्यापार विस्तार करावा असं निमंत्रण देत Muhammad Yunus यांनी भारताला डिवचलं. बांगलादेश हाच गार्डियन ऑफ the C असल्याचा दावा युनुस यांनी केला. भारताच्या सेव्हन सिस्टर्स राज्यांची सुरक्षा बांगलादेशवर अवलंबून असल्याचं सांगून सिलिगुडी कॉरिडॉरला धोका निर्माण होईल असे संकेत युनुस यांनी दिले. चिकन्स नेक म्हणजे Siliguri Corridor हा भारताचा अतिशय संवेदनशील भूभाग आहे. ईशान्य भारतात एक Siliguri Corridor आहे, ज्याला भारताचे चिकन्स नेक मानलं जातं. हा भूभाग 60 किलोमीटर लांब आणि 22 किलोमीटर रुंद आहे. ईशान्येकडील 7 राज्यांना तो भारताशी जोडतो. कॉरिडॉरच्या डाव्या बाजूला नेपाळ तर उजव्या बाजूला बांगलादेश आहे. तर चिकन नेकच्या समोर चीन आणि भूतानची सीमा आहे. आता तर Muhammad Yunus यांनी निर्लज्जपणाची हद्दच पार केली. बांगलादेशच्या नकाशावर भारताची 7 राज्य दाखवली. Muhammad Yunus यांचे मनसुबे भारतासाठी फार घातक आहेत. त्या घातक मनसुब्यांना आता पाकिस्तानची साथ मिळाली आहे. त्यामुळे पाकिस्तान आणि बांगलादेशच्या विषारी कारवायांना भारतानं वेळीच रोखायला हवं. Bureau report, NDTV Marathi.